माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण मागे गेलोय solapur, त्याचं काय? हा पाप कोणाचा आहे? भारतीय जनता पक्षाने दोन दोन खासदार निवडले, कोऱ्या पाट्या, अनुभव नाही, काम नाही, तरी तुम्ही किती मोठे मनाचे की तुम्ही त्यांना निवडून आणलं. तीन तीनदा उमेदवार बदलावे लागतात, ही शोकांतिका आहे. पहिला आणला तो बदलला, दुसरा आणला, दुसरा बदलला तर उपरा आणला. <laughs> म्हणजे तुमच्या मताची काय किंमत राहिली नाहीये बीजेपीला. फक्त धर्म जात पातची कीड भारतीय जनता पक्षाने आपल्या देशाला लावली, आपल्या लोकशाहीला दृष्ट लावली. पण रामाच्या नावावर, देवधर्माच्या नावावर तुम्ही मतदान मागता, तुम्ही देवाचा वापर मतदानासाठी करता. अहो, मतदान कामावर झालं पाहिजे तरच लोकशाही जी-, जिवंत राहील. ही निवडणूक जरी आमची असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे, लोकशाहीचा विजय झाला पाहिजे. का लाठीचार्ज केला? का लाठीचार्ज केला? एक दिवसाचं आमचं अधिवेशन घेतलं, नाटक केलं आणि आमचे माईकच बंद पाडले. फसवणीस. त्याच्यानंतर लाठीचार्ज केला, त्याच्यानंतर एस आय टी लावली. आम्ही मागणी केली एस आय टी रद्द केली पाहिजे, ते गुन्हेगार, ते आंदोलकांवर गुन्हे पण दाखल केले आणि कोणीच बोलायला तयार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.